नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ शिवस्मारकतर्फे रथसप्तमी निमित्त मंगळवारी 4 फेब्रुवारी रोजी सोलापुरातील शिवस्मारक पटांगणामध्ये सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धेचं आयोजन करण्यात आल्याची माहिती शिवस्मारकचे अध्यक्ष रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धा शालेय आणि खुल्या अशा दोन गटामध्ये होणार आहे. एका संघात किमान 20 आणि अधिकाधिक 50 स्पर्धकांचा सहभाग असणं आवश्यक आहे. सूर्यनमस्कार घालण्याच्या सरावाकरिता ध्वनिफीत देण्यात येणार असून संगीताच्या तालावर 13 सूर्यनमस्कार घालायचेत. या स्पर्धेत शाळा, क्रीडा मंडळ, संस्था यासारखे कोणतेही गट सहभागी होऊ शकत नाही, अशी ही माहिती रंगनाथ बंकापूर यांनी पत्रकार परिषदेत दिली.
छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ अर्थात शिवस्मारक हे विविध उपक्रम राबवते आपल्या ज्ञात आहेच, जसे की समूहगान स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, भजन स्पर्धा, किल्ले बांधणी स्पर्धा आणि आता ही सूर्यनमस्कार स्पर्धा. ही सूर्यनमस्कार स्पर्धा ही 42 वर्षापूर्वी शिवस्मारकने सुरू केली. 42 वर्षापूर्वी सुरू करताना त्यावेळेस सांघिक घेत होतो आपण की एक स्पर्धक जास्तीत जास्त सूर्यनमस्कार घालेल, कारण सूर्यनमस्कार हे सर्वांग व्यायाम आहे. 12 आसनाचं एक व्यायाम म्हणजे सूर्यनमस्कार. ह्याचं महत्त्व जाणून सूर्यनमस्काराची स्पर्धा त्यावेळेस शिवस्मारकने सुरू केली. ती स्पर्धा 42 वर्ष अखंड चालू आहे. मिळणारा प्रतिसाद हा वर्षानुवर्षे आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळे वाढत आहे आणि तो त्या स्पर्धेचे प्रमुख व आमच्या छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळाचे अध्यक्ष माननीय रंगनाथजी बंकापूर हे त्या स्पर्धा प्रमुख आहेत. तर त्यांनी त्या स्पर्धेशी विषयी अधिक
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.